नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ज्या लाडक्या बहिणीने आता ई के वाय सी केली असेल, आता अशा लाडक्या बहिणींना ई के वाय सी करूनही जो काही हप्ता आहे तो मिळणार नाही, त्या लाडक्या बहिणी अपात्र होतील. आता याच्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र होतील तर याच्याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर ज्या कुटुंबामध्ये ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल अशा लाडक्या बहिणी ई के वाय सी करूनही अपात्र होतील. ज्या कुटुंबामध्ये उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर अशा लाडक्या बहिणी पण याच्यामध्ये केवाय ई के वाय सी करूनही अपात्र होतील. आणि ज्या कुटुंबामध्ये आयकरधारक आहेत आणि ई के वाय सी केल्याच्या नंतर अपात्र होऊ शकतात. आणि ज्या कुटुंबामध्ये कर्मचारी आहेत, कोणत्या संस्थेवर अध्यक्ष आहेत किंवा को वेतनधारक आहेत, कर्मचारी आहेत, संचालक आहेत, कोणत्या इतर शासनाचा लाभ घेत असाल, जरी I T R भरत असाल, त्यांचं वेतन हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर अशा लाडक्या बहिणी ई के वाय सी करूनही अपात्र होतील. अशा लाडक्या बहिणींना हा जो काही पंधराशेचा हप्ता आहे तो मिळणार नाही. आणि कोणत्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल, त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी कर्मचारी असेल, त्यांचं उत्पन्न हे जास्त असेल तर अशा लाडक्या बहिणी ही अपात्र होतील. कारण जी ई के वाय सी जी आहे, ही जी प्रोसेस आहे, ज्यावेळेस आपण ई के वाय सी करतो ते तर त्याची पडताळणी सुरू होते. लगेच हे सरकारला लगेच कळतं की त्यांच्या कुटुंबामध्ये समजा तुम्ही तुमच्या पतीचा आधार नंबर दिला असेल तर तुमच्या पतीचं हे इन्कम हे व्हेरीफाय होईल आणि तुमचं पण इन्कम हे व्हेरीफाय होईल. किंवा तुम्ही तुमच्या वडिलाचा आधार नंबर देऊन ई के वाय सी करसाल तर तुमच्या वडिलाची जे काही इन्कम आहे त्याची पडताळणी सुरू होईल. त्याच्यामध्ये त्यांनी बघतील आणि ती पडताळणीमध्ये जर हे अशा काही गोष्टी आढळून आल्या तर तुम्ही अपात्र होऊ शकता. आणि याची जी काही रक्कम आहे ते अशी माहिती येते की ज्या लाडक्या बहिणी ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, कर्मचारी आहेत, वेतनधारक आहेत, अशा लाडक्या बहिणीकडून अशा लाडक्या बहिणी लाभ घेतलेले आहेत, परंतु आता याच्यामध्ये पडताळणी झाल्याच्या नंतर त्यांच्या निदर्शनास आल्याच्या नंतर जर असे गैर गैरप्रकार जर त्यांना आढळला तर हे जे पैसे आहेत हे तुमच्याकडून वसूल होऊ शकतात, अशी माहिती आहे की होऊ शकतात. तर अशा लाडक्या बहिणीच्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबामध्ये वेतनधारक आहेत, I I T R भरत असतील तर अशा लाडक्या बहिणींनी E-KYC करू नका. आणि ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना, ही योजना फक्त गरजू महिलांसाठी आहे. ज्या महिलांना याची खरंच गरज आहे अशा महिलांसाठीच ही योजना आहे. ज्या लाडक्या बहिणीचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा गरजू महिलांनाच याचा लाभ मिळावा हाच या योजनेचा उद्देश आहे. आणि हा जो लाभ आहे तो गरजू लोकांनाच म्हणजे लाडक्या बहिणींनाच मिळावा हा शासनाचा निर्णय आहे. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.